ज्ञानगंगा अभयारण्यातील मार्गाच्या दुतर्फा रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांनी तसेच सहलीसाठी आलेल्या लोकांनी दारूच्या, बिअरच्या बाटल्या व प्लॅस्टिकच्या बाटल्या अनेक ठिकाणी फेकलेल्या जमा करण्याचं काम वन्यजीव सोयरे 2016 पासून दरवर्षी सातत्यानं करत आहेत. 2016 ते 2024 एकूण 229 पोते दारूच्या, बिअरच्या बाटल्या व प्लॅस्टिकच्या बाटल्या वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी जमा केल्यात. काचेचा तुटलेला छोटासा तुकडा आपण चालत असताना आपल्या पायात रुतला तर आपला पाय रक्तबंबाळ होतो, ही सत्यता आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात या फुटलेल्या दारूच्या काचेच्या बाटल्यांमुळे वन्यजीवास देखील धोका आहे. जसा आपला जीव आहे तसा त्यांचा देखील जीव आहे. या दारूच्या काचेच्या बाटल्यांमुळे आतापर्यंत कितीतरी वन्यजीवांना इजा झाल्या असतील. त्या मुक्या वन्यजीवांना शरीरातूनही रक्तस्राव झाला असेल. खरं तर मित्रांनो, मुक्या वन्यजीवांना इजा झाल्यावर ते बिचारे सांगणार कोणाला, त्यांचा उपचार करणार कोण? आपल्याला इजा झाल्यावर आपण लगेच दवाखान्यातच जाऊन उपचार करून घेऊ, परंतु जंगलातील मुके वन्यजीव तसेच जखमा घेऊन आपला जीवन जगतात. या छोट्या छोट्या काचाच्या बाटल्यांच्या जखमांमुळे अनेक वन्य प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला असेल. आपण या वन्यजीवांना आतापर्यंत झालेल्या जखमांचा उपचार तर करू शकत नाही, परंतु या दारूच्या काचेच्या बाटल्यांपासून भविष्यात होणाऱ्या इजा थांबवू शकतो. याचा विचार करून 2016 पासून दरवर्षी ज्ञानगंगा अभयारण्यातून दारूच्या, बिअरच्या बाटल्या व प्लॅस्टिकच्या पिशव्या जमा केल्या आहेत. 5 जून 2016 रोजी 35 पोते, 5 जून 2017 रोजी 22 पोते, 5 जून 2018 रोजी 22 पोते, 5 जून 2019 रोजी 30 पोते, तर 5 जून 2020 रोजी 28 पोते. त्याचप्रमाणे 5 जून 2021मध्ये 14 पोते, 5 जून 2022 रोजी 40 पोते, तर 5 जून 2023मध्ये 14 पोते, 5 जून 2024 पर्यावरण दिनानिमित्त ही मोहीम आखून ज्ञानगंगा अभयारण्यातून 24 पोते दारूची काचेची बाटली उचलून प्लास्टिक कचरा उचललाय. 5 जून हा वन्यजीव सोयरे चळवळ बुलढाणाचा 9वा वर्धापन दिन आहे. या स्वच्छता मोहिमेला जिल्हा हिवताप अधिकारी कर्मचारी यांनी मोलाचं श्रमदान करत 9 किलोमीटर सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत 4 तास पायदळ चाललेत. ऊन वाढत असल्याकारणानं मोहीम वनभोजन करून समाप्त करण्यात आली.
दारू पिणे हा ज्याचा त्याचा नैतिक अधिकार आणि त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुमच्या त्या अधिकाराचा गैरवापर करून तुम्ही आमच्या वन्यजीवांना आणि नैसर्गिक इकोसिस्टीमला डॅमेज करणं हा तुम्हाला कोणत्याही कायद्याने अधिकार दिलेला नाही. त्यामुळे वन्य परिसरातून तुम्ही प्रवास करताना कोणत्याही ठिकाणी तुम्ही केलेल्या तुमच्या शोकाचं प्रदर्शन कधीही करू नये. त्याचा त्रास वन्यजीवांना होतो आणि पूर्ण इकोसिस्टीम डॅमेज होते.
याचा फटका मानवजातीला बसतो आहे आणि त्याची सर्वांनी जाणीव ठेवावी.
आज वन्यजीव सोयरे या संघटनेद्वारे या बोथ्याच्या जंगलामध्ये रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडने जे लोक कचरा वगैरे फेकतात, म्हणजे मानवनिर्मित जो कचरा होतो, म्हणजे दारूच्या बाटल्या असतील, प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील आणि इतर प्लॅस्टिकच्या काही थैल्या वगैरे असतील, तर तो जो कचरा आहे तो ही संघटना नेहमीच दरवर्षी तो कचरा उचलत असते आणि हा एक सामाजिक उपक्रम दरवर्षी ते राबवत असतात. तर आम्हालासुद्धा त्यांची खूप मदत होत असते, म्हणून आम्हीसुद्धा आज त्यांच्या उपक्रमामध्ये सहभागी झालो. आम्ही म्हणजे हिवताप कर्मचारी सगळे, आणि आज त्यांनी आवाहन केल्यानंतर मग आमचे सगळे कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी हजर झालेत आणि जवळपास आम्ही 5 ते 7 किलोमीटर फिरून आज 24 थैल्या म्हणजे बॅग्स म्हणता येईल, पोते म्हणता येईल आपल्याला, की ते आम्ही तो कचरा सगळा गोळा केला. त्याच्यामध्ये दारूच्या बाटल्या आहेत, प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, इतर कचरा आहे आणि जे फुटलेल्या काचा होत्या त्यासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये गोळा केल्या आणि सगळ्यांनी खूप उत्स्फूर्त सहभाग याच्यामध्ये नोंदवला आहे. आणि अशाच पद्धतीनं आम्ही दरवर्षी या लोकांना नेहमीच मदत करत राहू. आणि याद्वारे मला असं आवाहन करावं वाटतंय की लोकांनीसुद्धा या बाबतीत जागरूक राहायला पाहिजे की अशा पद्धतीनं कोणीच या ठिकाणी कचरा वगैरे फेकू नये.
ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, Buldhana.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.